धुळे जिल्ह्यातील व शिंदखेडा तालुक्यातील परसामळ गावातील नागरिकांना बेकायदेशीर कापूस जिनिंग व प्रेसिंग कंपनीचा नाहक प्रकारे त्रास सहन करावा लागत आहे. सदर ही कापूस जिनिंग रहिवास कॉलनीपासून 10 मीटर अंतरावर असल्यानं येथील कंपनीच्या उपकरणामुळे परिसरातील घरांच्या भिंतींना अक्षरशः मोठमोठे तडे जाऊन ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शिंदखेडा तालुक्यातील मोजे परसामळ गावातील रेल्वे स्टेशन कॉलनी परिसरात रहिवाशांची दिशाभूल करून Vardhman Kotex ginning and pressing company सुरू आहे. सदर ही कंपनी कॉलनी परिसरातून 10 मीटर अंतरावर असल्यानं येथील नागरिकांना नाहक प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. या कापूस कंपनीमुळे हार्ट फेल्युअर, फुफ्फुसाचा संसर्ग, गुदमरल्यासारखं वाटणं, श्वास घेण्यास अडथळा निर्माण होणे व डोकेदुखीसारख्या गंभीर समस्या उद्भवू लागल्या आहेत.
कंपनीच्या मोठमोठ्या उपकरणाच्या ध्वनी कंपनामुळे येथील असणाऱ्या घरांना मोठ्या प्रमाणात तडे पडले आहे. यातून या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. या कापूस जिनिंगमुळे आबालवृद्धांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सदर ही कंपनी औद्योगिक क्षेत्रात असायला हवी होती, मात्र वर्धमान कॉटेक्स जिनिंग अँड प्रेसिंग कंपनीच्या मालकांनी कॉलनी परिसराच्या अगदी 10 मीटरच्या अंतरावर या कंपनीची उभारणी केली आहे. सदर ही कंपनी सुरू करत असताना येथील नागरिकांना विश्वासात घेतले गेले नाही, तसेच कुठलेही सर्वेक्षण या ठिकाणी झाले नाही. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही परवानगी यांच्याकडे नाही. सदर हे कंपनी चालक नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत असून यांना राजकीय पाठबळ असल्याचा गंभीर आरोपही येथील नागरिकांनी व्यक्त केला आहे. परमसाड येथील रहिवासी प्रवीण मंगासे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत माहिती अधिकारामार्फत माहिती मागितली असता सदर या कंपनीनं माहिती न देण्याबाबत कळवले असल्याचं अजब उत्तर पत्रान्वये दिलं गेलं आहे. त्यामुळे या कंपनीनं कुठल्याही शासन परवानगी घेतल्या नसून ही बेकायदेशीर सुरू असल्याचा गंभीर आरोप प्रवीण मंगासे यांनी केला आहे.
प्रवीण चुडावण मंगासे, शिंदखेडा तालुक्यातील परसामळ ग्रामपंचायत, कुमरेज ग्रुप ग्रामपंचायत इथं रहिवासी असून आम्ही सदर कॉलनी आमची ही 30-35 वर्षे जुनी आहे आणि सदरील वर्धमान जिनिंग कॉटेक्स प्रेसिंग वॉलचा मालक जो आहे याने बेकायदेशीररित्या दिशाभूल करून लोकांच्या इथं जिनिंग बांधलेली आहे आणि त्यामुळे आमच्या कॉलनी परिसराला खूप मोठी हानी होत आहे. त्याच्यामुळे आमच्या कॉलनी परिसरातील लोकांच्या, नागरिकांच्या जीवाचा धोका निर्माण झालेला आहे. तरी त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊन लहान मुलांना तब्येती खराब होत असतात, तरी आमच्या घरांना मोठमोठे तडे जात आहेत आणि त्यामुळे आम्ही वारंवार त्याच्याकडे मागणी केल्यानंतर सुद्धा त्याने बेकायदेशीररित्या लोकांच्या आमच्यावरती पुढारी लोकांचा सपोर्ट असल्यामुळे तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही अशा त्यांनी आमच्यावरती प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही त्याला वारंवार सांगितलं की तुझ्या जिनिंगमुळे आम्हाला प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे आमच्या मुलांच्या तब्येती खराब होत आहेत. सदर जिनिंग मालकाच्या विरुद्ध आम्ही तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे कलेक्टर ऑफिसला आणि प्रदूषण विभागाला आम्ही त्यांना कळवण्यात आले होते. पण तरी प्रदूषण विभागाकडून आम्ही त्याच्या माहिती मागवल्या असता त्यांनी प्रदूषण विभागाला कळवण्यात त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की सदर कंपनी मालकाने तुम्हाला माहिती देण्यास मना केलेलं आहे. सदर मालकाने त्यांच्यावरती प्रेशराईज आणि पैशांची आमिष दाखवून त्यांना खरेदीचा प्रयत्न करत आहे. तो लोकांमार्फत आम्ही प्रशासनाला मागणी करतो आहे की या कॉलनी आपल्या जिनिंगला कायमस्वरूपी तात्काळ बंद करण्यात यावे आणि सील बंद करण्यात यावे. मी उपोषणाला बसण्याच्या सर्व कॉलनी परिसर कलेक्टर ऑफिसला आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. आमच्या मागणीचे प्रशासनाने जर दखल न घेतल्यास आम्ही सर्व कॉलनी परिसरातील रहिवासी तात्काळ जिनिंग बंद करण्यात येईल आणि त्यास सर्वस्व जबाबदार हे प्रशासन ठरेल.
मी परसामळ येथील रहिवासी देखील आमच्या या कॉलनीमध्ये या जिनिंगमुळे एवढा प्रॉब्लेम वाढला आहे की आमच्या घराला तडे साचत आहेत. अक्षरशः भूकंपासारखे तडे, अक्षरशः भूकंपासारखे असं घर हलतं. त्यामुळे त्या तळे त्याला देखील तडेसुद्धा झाले आहेत. तर अशा या जिनिंगमुळे म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होत आहे आणि लहान बाळांना सुद्धा श्वास घेण्यात एवढा त्रास होतोय की त्यांना अक्षरशः सर्दी खोकला नेहमी सततपणे राहत आहे. तरी आमची ही मागणी आहे की ही जीन बंद लवकरात लवकर बंद करण्यात यावी. याच्यात मोठा लहान बाळांना व म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होत आहे याच्यापासून.
मला इकडे येऊन 25-30 वर्ष झालेले आहे. त्यांनी बेकायदेशीर जिन टाकून ठेवलेली आहे. आम्हाला त्याचा फार त्रास होतो. आम्ही हे शून्यातून हे घर निर्माण केलेलं आहे. आमच्या घरामध्ये फार व्हायब्रेशन होतो. त्याशिवाय मला बीपीचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे दमाचा पण त्रास लागलेला आहे.
गेल्या कित्येक वर्ष झाले या जिनिंगला?
7-8 वर्ष झाले. त्याचा फार त्रासच आहे त्या घरांना. त्यांच्याकडे पुष्कळ वेळा गेलो सांगायला, पण त्यांनी आमची एकही काही बाब सुनली नाही. आणि या ध्वनी प्रदूषणामुळे आमच्या घरामध्ये लहान बाळांना किंवा कॉलनीमध्ये लहान मुलांना सर्वांना त्रास होतो. सदर ही जिन बंद करण्यात यावी कायमस्वरूपी, ही आमची मागणी आहे.
सदर प्रशासनानं याबाबत त्वरित दखल न घेतल्यास येत्या काही दिवसात उपोषण करून कंपनीला टाळे ठोकू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.